नमस्कार मित्रांनो, शुभप्रभातम. आज आहे शनिवार 17 सप्टेंबर 2022. आज KBCचे 24/7 IDFC प्रश्न नाहीत, परंतु KBCने पारी मॅचचे 24/7 प्रश्न आज दिलेले आहेत, तेव्हा आपण 24/7 पारी मॅच प्रश्नावली सोडवायची आहे. तुमच्या स्क्रीनवर आहे पहिला प्रश्न, ICC पुरुष क्रिकेट विश्व कप के एक संस्करण में सबसे अधिक शतक बनाने का कीर्तिमान किसके नाम है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रोहित शर्मा. अगदी बरोबर आहे.
Go great with so great and be great. Go great with so great and be great. Go great with so great and be great.
Share करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओंच्या सूचनेसाठी बेलवर क्लिक करा. पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर, सन 1757 में ईस्ट इंडिया कंपनी और किस नवाब की सेनाओं के बीच प्लासी की लड़ाई लड़ी गई थी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सिराजुद्दौला. अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे तुमच्या स्क्रीनवर, वीडियो गेम और वीडियो गेम कंसोल बनाने वाली कंपनी निंटेंडो का मुख्यालय किस देश में है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी जपान. अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आता थोड्याच वेळात तुमच्या स्क्रीनवर, अपने स्मार्टफोन से डिजिटल भुगतान करते समय आप इनमें से किसे स्कैन कर सकते हैं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी QR code. अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न आता तुमच्या स्क्रीनवर, बर्डी शब्द आमतौर पर इनमें से किस खेल से संबंधित है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी गोल्फ. अगदी बरोबर. तर हे होते आजचे 5 प्रश्न. तुम्हाला मिळाले आहेत 1000 पॉईंट. तर अशाच प्रकारे उद्या भेटू, पाहू उद्या रविवार आहे, पारी मॅचचे प्रश्न येतात का. आभार.